नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. किशोर वयात, प्रौढावस्थेत किंवा स्त्रियांना मासिक पाळीमध्ये येणाऱ्या समस्या, त्याच्यामुळे होणारं हार्मोनल इम्बॅलन्स, चुकीची आहार पद्धती, स्ट्रेस घेतल्यामुळे किंवा एखादं सौंदर्य प्रसाधन आपल्यावरती सूट नाही केलं ह्या त्याच्या साईड इफेक्ट्समुळे चेहऱ्यावरती येणाऱ्या पिंपल्सवरती एक प्रभावी उपचार म्हणजे Benzac A C Gel, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे benzoyl peroxide. Uses. Benzac A C Gel हे एक अँटीमायक्रोबायल एजंट आहे. ते त्वचेवरील पिंपल्सवरती उपचार करण्यासाठी वापरलं जातं. Benzac A C Gel acne म्हणजेच पिंपल्सला कारणीभूत असणारे बॅक्टेरिया आहे त्यांना प्रतिबंध करतं आणि चेहऱ्यावरील, पाठीवरील तसेच चेस्टवरील पिंपल्स कमी करण्यासाठी मदत करते. हे त्वचेवरील जंतू, अतिरिक्त तेल आणि मृत त्वचा काढून टाकण्यासाठी मदत करते. Benzac A C Gel बॅक्टेरियाला मारून पिंपल्समुळे आलेलं इन्फ्लमेशन तसेच पिंपल्सचे डाग कमी करण्यासाठी मदत करतं आणि हे चेहऱ्यावरील जे छिद्र ब्लॉक झालेले असतात ते ओपन करण्यासाठी मदत करतं. Benzac A C Gel अनग्रोन हेअरला प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा मदत करते. Benzac A C Gel कसं काम करतं? Benzac A C Gel has a keratolytic property. ते चेहऱ्यावरती लावल्यानंतर ऑक्सिजन रिलीज करतं आणि बॅक्टेरियाचा प्रभावीपणे प्रतिबंध करून पिंपलला क्युअर करतं. Side effects. Common side effects आहेत त्वचा कोरडी होते, त्वचा लालसर होते, त्वचेला जळजळल्यासारखं वाटतं, खाज येते आणि स्किन पील होते. Safety tips. Benzac A C Gel जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये वापरणार असाल तर शक्यतो वापरणे टाळा. जर तशी त्याची गरज असेल आणि तुमच्या डर्मॅटोलॉजिस्टने तुम्हाला सजेस्ट केलं असेल संभाव्य त्याचे साईड इफेक्ट्स वगैरे बघून तरच तुम्ही वापरू शकता, पण बेस्ट वे प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही Benzac A C Gel वापरणे टाळा. ब्रेस्टफिडिंगमध्ये तुम्ही Benzac A C Gel वापरू शकता, ते सुरक्षित आहे. लिमिटेड ह्युमन डाटा असं सांगतो की Benzac A C जेलमुळे आपल्या बाळाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. Benzac A C Gel चेहऱ्यावरती लावताना आपल्या चेहऱ्यावरती जर कोणती जखम असेल किंवा सनबर्न झालं असेल, स्किन डॅमेज झाली असेल तर अशा ठिकाणी तुम्ही Benzac A C वापरू नका. तुम्हाला एखाद्या स्किनच्या प्रोडक्टची किंवा कोणत्याही इन्ग्रेडियंटची ॲलर्जी असेल आणि तुमचे कोणतेही स्किनची ट्रीटमेंट चालू असेल तर Benzac A C Gel वापरताना तशी पूर्वकल्पना तुमच्या डॉक्टरांना द्या. Benzac A C Gel हे आपल्या त्वचेला सेन्सिटिव्ह बनवतं, त्यामुळे तुम्ही उन्हात डिरेक्टली जेव्हा सूर्यप्रकाशाच्या खाली येतात तेव्हा त्वचा जास्त सेन्सिटिव्ह होते. अशावेळी एखादं मेडिकेटेड सनस्क्रीन वापरा.
कॉटनच्या कपड्याने चेहरा झाकून मगच तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये जा, जेणेकरून तुम्हाला उन्हाचा त्रास कमी होईल. Benzac A C जेलमुळे त्वचा कोरडी होते, ड्रायनेस जास्त वाढतो, तर अशा वेळी तुम्ही एखादं मेडिकेटेड मॉइश्चरायझर वापरू शकता. आता आपण बघूया की Benzac A C Gel कसं लावायचं, ते कसं वापरायचं. त्वचा सेन्सिटिव्ह होत असल्यामुळे शक्यतो ते रात्री अप्लाय करण्याचा सल्ला दिला जातो. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याचा कालावधी आणि त्याचा डोस त्यांनी सांगितल्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. अफेक्टेड एरियावरती जेल वापरताना अफेक्टेड एरिया स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही Benzac A C gel apply करू शकता. Benzac A C gel apply केल्यानंतर आणि करायच्या आधी हात स्वच्छ धुवून घ्या. हे जेल जर कुठेही तुमच्या ओठांना, तोंडाला, नाकाला, डोळ्यांना किंवा पापण्यांना लागलं तर तुम्ही लगेच ते स्वच्छ पाण्याने धुवून टाकू शकता. स्टोरेज हे ट्वेंटी फाय डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये थंड जागेत आणि कोरड्या ठिकाणी स्टोअर करायचं आहे आणि लहान मुलांपासून ते दूर ठेवायचं आहे. Benzac A C Gel तुम्ही अप्लाय करायला सुरुवात केल्यानंतर चार ते सहा आठवड्यामध्ये तुम्हाला ह्याचा इफेक्ट जाणवतो. एका महिन्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला फरक दिसून येईल. हा माझा आजचा Benzac A C जेलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.